वडियेरायबाग जिल्हा परिषद शाळा परिसरातील वटवृक्ष वाचवण्यासाठी चिपको आंदोलन. नारायण वाघमोडे. वडियेरायबागमधील जिल्हा परिषदेच्या शाळेचे वॉल कंपाऊंड बांधण्याचे काम चालू असून त्याकरता शाळेच्या हद्दीत असणारे 20 वर्षे वयाचे वडाचे झाड तोडण्याचा प्रयत्न झाला असून हे झाड तोडण्यास सामाजिक कार्यकर्ते नारायण काका वाघमोडे यांनी तीव्र विरोध केला आहे. तसेच हे वडाचे झाड तोडण्यासाठी कोणतीही परवानगी घेतली गेली नाही, तरीही याबाबत कोणाच्या सांगण्यावरून व परवानगीने हे झाड अर्धवट तोडले याची सखोल चौकशी करावी व दोषींवर कडक कारवाई करावी यासाठी जिल्हाधिकारी तसेच वन विभाग यांच्याकडे तक्रार करणार असून याबाबत प्रथमदर्शनी गट शिक्षणाधिकारी यांची चौकशी करून त्यांना निलंबित करावे. आतापर्यंत अर्धे झाड तोडले असून फक्त बुंदा शिल्लक आहे. यापुढे जर असा प्रयत्न केला तर चिपको आंदोलनासारखा मोठा लढा उभारणार असल्याचे नारायण काका वाघमोडे यांनी म्हटले आहे.
हे शाळेच्या परिसरातलं जे झाड तोडलेलं आहे, अजून बुडका त्यांनी तोडला नाही, आपण त्यांना तोडायला थांबवलेलं आहे. तर हा जर यापुढे जर हे झाड तोडलं गेलं किंवा आता हे झाड तोडायला जे कारणीभूत आहेत, जे शाळेचे मुख्याध्यापक असतील, गट शिक्षण अधिकारी असतील, त्यांना निलंबित करावे त्यांना, किंवा हे झाड अशी त्याच्या बदल्यात त्यांच्याकडनं झाडं लावण्यात यावीत. याबद्दल मी जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे तक्रार करणार आहे आणि लवकरच त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.